नमस्कार, आज आपण बीट आणि डाळिंबाचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहूया. बीटरूट आणि डाळिंब, त्यासाठी एक बीट घेतलेला आहे, मोठा कट करून घेतलेला आहे सोलून. एक डाळिंब दाणे काढून घेतलेले आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, छोटासा कट करून घेतलेला आहे, जिरं पावडर पाव चमचा, मध घेतलेली आहे एक चमचा, लिंबू अर्धा, काळं मीठ, पुदिन्याची पानं आणि थोडीशी काळी मिरी क्रश करून घेतलेली आहे. एकदम स्वादिष्ट असा हा ज्यूस बनणार आहे. तर तुम्ही बघा रेसिपी. सर्वप्रथम बीट आणि डाळिंब घ्या, जार मिक्सरच्या जारमध्ये पुदिन्याची पानं घ्या. पुदिन्याची पानं, पुदिना हा आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं. काळं मीठ घालून घ्या, साधं मीठही चालेल. जिरं आणि जिरं आल्याचे तुकडे एक पाव चमचा असं जिरं, तुम्ही स्किप करू शकता आवडत नसेल तर. लिंबू पिळून घ्या, लिंबूच्या बिया काढून घ्या आणि काळी मिरी क्रश केलेला आहे तोही घालून आता पा एक वाटी एक बाऊल असं पाणी घालून मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्या. बघा अशा प्रकारे हा ज्यूस वाटून झाला. हा ज्यूस तुम्ही असाही घेऊ शकता, कारण ह्याच्या ह्यामध्ये फायबरचं प्रमाण असतं, ते फायबर आपल्याला पूर्ण शरीराला मिळतात. जर तुम्ही गाळून घेतला तरीही चालतं, पण असाही जमत असेल तर असाही घ्या. आणि ह्याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली नाही, तर तुम्ही साखर किंवा गूळ ॲड करू शकता, मध ॲड करू शकता. मी मध घातली घालणार आहे. तर असा हा ज्यूस आपला वाटून झालेला आहे. तो मी आता एका बाउलमध्ये गाळून घेते. गाळण्याच्या आधी मी त्यामध्ये मध घालून घेते आणि अशा प्रकारे हा ज्यूस व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. पूर्ण व्यवस्थित असा गाळल्यानंतर तो आपल्याला एका जार ग्लासमध्ये काढून घ्यायचा आहे. व्हिटॅमिन सी, हिमोग्लोबिन, कॅल्शियम सगळं ह्यामध्ये आहे, फायबर वगैरे. आणि जेव्हा बीटा बीट घेतात तेव्हा त्यामध्ये लिंबू किंवा डाळिंब हे व्हिटॅमिन सी सोबत घालूनच त्याचा ज्यूस बनवायचा आहे. आणि आपल्या ह्या त्वचेसाठी पण उपयुक्त असा ज्यूस आहे हा. एकदम त्वचा एकदम निखळ होते याने. आणि हा ज्यूस सकाळी मॉर्निंगला ब्रेकफास्टनंतर सोबत घेतला तरीही चालतो, किंवा दुपारी घेतला चहाच्या टी टाईमच्या टायमिंगला तेव्हाही चालतं. बघा कशा प्रकारे मस्त असा आपला कलरफुल असा ज्यूस डाळिंबाचा आणि बीटाचा रेडी आहे. आता तो मी सर्व करून घेते एक जारमध्ये, एक ग्लास किंवा जारमध्ये घेऊन तो बघा अशा प्रकारे ग्लासमध्ये घालून घ्यायचं आहे.
ह्यामध्ये आपण थोडेसे डाळिंबाचे दाणेही घालू शकतो, पुदिनाही घालू शकतो. थोडासा असा पुदिना क्रश करून पुदिनाची स्मेल एकदम मस्त सुगंध येतो त्याच्यात, स्वादिष्ट असा होतो आणि बीटाचा वास मग कळत नाही त्यामुळे. आता असं. आणि लहान मुलांसाठी खूप उपयुक्त हा ज्यूस आहे. लहान मुलं बीट खात नाही ना, बघा आपला हा ज्यूस असा रेडी आहे मस्त. तुम्ही करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा ज्यूस कसा बनला ते, आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.